ये सर्द रातें, रात्र, ये सर्द रातें अभी धुआं बन के उड़ जाए, मैं जो एक लिहाफ ओढ़ूं तो सर्दियां उड़ जाए, और बहुत गुरूर है समंदर को अपने होने पर, पर जो मेरी प्यास से उलझे तो धज्जियां उड़ जाए. माननीय श्री मनोज भाऊ लाहुडकर.
धन्यवाद भाऊ. आज आपण ज्या जनसंवाद यात्रेनिमित्त इथं जमा झालेलो आहोत, ज्या झोडगा गावामध्ये जे आपले लोकप्रिय, जनतेच्या मनामध्ये असलेले, कायमस्वरूपी आमदार असलेले असे आमदार, ज्यांनी या 15 वर्षा अगोदर या खामगाव मतदारसंघाचा जो विकास करून दाखवला, विकास की गंगा आमदार सानंदा असं म्हणून त्यांचं नाव अख्खा जिल्हा घ्यायचं, अख्खा जिल्ह्याला हेवा वाटेल असा जिल्हा, असा तालुका, असं विधानसभा क्षेत्र त्यांनी जे विकासाच्या माध्यमातून रंगवून दिलं, तुमच्या आमच्या सर्वांच्या संपर्कात राहायचे, अहोरात्र अर्ध्या रात्री असो आपल्यासाठी धावून यायचे, आपल्यासाठी काम करायचे, असे आमदार सानंदा जेव्हा आपल्या गावात येतात तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचं जे हास्य दिसते ते सांगून जाते की जनतेचं किती प्रेम आमदार सानंदा साहेबावर आहे. भाऊ साहेब, मी तुम्हाला एवढं सांगतो, तुमचं हे झोडगा जे गाव आहे हे विधानसभा मतदारसंघामध्ये खामगावमध्ये येते, परंतु संपर्कात आमच्या उदयनगरच्या खूप असते. तर आम्ही जेव्हा गावामध्ये येत असतो तेव्हा हे लोक आज 10 वर्षापासून इतके डिस्टर्ब आहेत की आमचा आमदार नाही, आमचा हक्काचा आमदार नाही. आज त्यांना त्यांचा हक्काचा आमदार मिळाला पाहिजे यासाठी त्यांचं लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत जे प्रयत्न असतात, जी तळमळ असते, जी आत्मीयता असते, ती आम्हाला नेहमी दिसत असते. म्हणून आम्ही सर्व लोक तुमच्या पाठीमागं खंबीर उभो आहोत. झोडगा असो, परिसरातील सगळे गाव असो, पूर्ण विधानसभा क्षेत्र असो, तुमच्या पाठीमागं खंबीर उभे आहे. ज्या लोकांनी या मतदारसंघामध्ये 10 वर्ष नेतृत्व केलं सानंदा साहेबाच्या नंतर, किती घाण पसरून ठेवलेली आहे, काय काय नाही ते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, दादागिरीच्या माध्यमातून, दोन नंबरच्या व्यवसायाच्या माध्यमातून, ती घाण तुम्हाला येत्या काळात या लोकांच्या पाठीमागे उभे करून साफ करून द्यायची आहे. ही जबाबदारी हा पूर्ण मतदारसंघ तुमच्यावर देणार आहे, नक्कीच देणार आहे. तुम्ही या मतदारसंघाचे माजी आमदार नव्हे तर फिक्स आमदार म्हणून तुम्ही या मतदारसंघात राहणार. ही मी भगवान आज जे हिंदू आणि मुस्लिम दोघांचं जे समन्वय घडवून देणारं जे इथं दर्गा आहे, त्या दर्ग्यावर आम्ही नेहमी जात येत असतो. त्याचं दर्शन घेऊन आपण या यात्रेच्या सुरुवात केलेली आहे. बजरंगबलीची दर्शन घेऊन या यात्रेची सुरुवात केलेली आहे. नक्कीच सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पक्षाचे, सर्व विचाराचे लोक तुमच्या पाठीमागं एक विचाराने, एक दिलाने, एकजुटीने तुमच्या पाठीमागं उभे राहतील. तुम्हाला आमदार बनवल्याशिवाय हे स्वस्थ बसणार नाहीत. ही त्यांच्या आजच्या त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या नजरेतून जे आम्हाला तळमळ दिसते, ही तुम्हाला सांगतोय. तुम्ही खंबीरपणे याच्या पाठीमागे उभे राहा आणि जोरात तयारी करा. हे लोक तुम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही, याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो. आणि आम्ही पूर्ण वेळ तुम्ही म्हणसाल तेव्हा, म्हणसाल तिथे, म्हणसाल त्या वेळेला आम्ही आमच्या मतदारसंघातून का होईना तुमच्यासाठी कधीही खंबीरपणे उभे आहोत. तुम्ही आम्हाला आवाज द्या, आमच्यावर जबाबदाऱ्या टाका, आम्हाला कामं लावा. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करायला तयार आहे. आम्हाला वाटते आमच्या आत्मीयता वाटणारा, आम्हाला स्वाभिमान वाटणारा, आमच्यासाठी खामगाव मतदारसंघाला शोभणारा रुबाबदार आमदार जर कोणी असेल तर तो आमदार दिलीप कुमारजी सानंदा आहेत. त्यांच्या पाठीमागे उभे राहून या विधानसभा क्षेत्रातील सर्व जी जनता आहे ती तुम्हाला आमदार केल्याशिवाय राहणार नाही.
येणारे आमदार नक्कीच तुमची जी विकासाची गंगा थांबलेली आहे 10 वर्षापासून, ती येणाऱ्या काळात स्वच्छ, निर्मळ पद्धतीने, भ्रष्टाचार मुक्त पद्धतीने या खामगाव मतदारसंघात तुम्हाला वाहताना दिसेल, अशी मी या आमदार sananda साहेबाच्या माध्यमातून तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.